काय वाटतं तुम्हाला की आपण द सीक्रेट म्हणजेच लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून एखाद्या व्यक्तीला सुद्धा बदलू शकतो का, किंवा एखाद्या व्यक्तीच्या मनातले विचार बदलू शकतो का? तर हो, हे शंभर टक्के शक्य आहे आणि हे मी ट्राय केलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगू शकते की आपण कुठल्याही व्यक्तीच्या मनातले आपल्या प्रतीचे विचार बदलू शकतो. त्याच्यासोबत असलेलं आपलं खराब नातं आपल्याला सुधरवता येतं, ट्रस्ट मी. आणि ही गोष्ट अशी आहे ना की जी खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, कसं काय ते व्हिडिओमध्ये बघू, पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. एक सबस्क्रायबर्स आहेत आपल्या चॅनलचे, त्यांनी ना बऱ्याच व्हिडिओखाली अशी कमेंट केली की त्यांची मुलगी त्यांना कॉन्टॅक्ट करत नाही, म्हणजे त्यां त्यांच्याशी संपर्क ठेवत नाही. आता ही गोष्ट खरोखरच दुःखद आहे. मे बी काही कारणास्तव ती नाराज असेल, काही यांचंही चुकलं असेल, काही तिचंही चुकलं असेल, पण ती नाराजी तिनं तिच्या मनात ठेवली आणि त्यामुळे ती संपर्क साधत नाही. यासाठी ते law of attraction अप्लाय करतायत, म्हणजे खरोखरच त्यांना ती गोष्ट महत्त्वाची आहे. आणि हा व्हिडिओ खरं सांगायला गेलं तर खरंच त्यांना डेडिकेटेड, कारण मी असंच how the secret change my life याच्यातल्या रँडम स्टोरीज मी कधी ना कधी वाचत असते. तर अचानक काल मी हे पुस्तक उघडलं आणि माझ्यासमोर एकशे सात नंबरचं पेज ओपन झालं आणि या पेजवरती reconciliation विथ my father अशी स्टोरी आहे. तर ही स्टोरी एक्झॅक्टली अपोजिट आहे, म्हणजे जे आपले सबस्क्रायबर्स आहेत त्यांना त्यांची मुलगी कॉन्टॅक्ट करत नाही आणि त्यांच्या मुलीने त्यांच्याशी बोलावं असं त्यांना वाटतंय. पण या स्टोरीमध्ये एका मुलीची स्टोरी दिली आहे की ती मुलगी तिच्या वडिलांसोबत तिचं नातं खराब आहे आणि ते नातं सुधरवण्यासाठी ती लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अप्लाय करते. ठीक आहे, तर ही successstory मी त्यांना डेडिकेट करते आणि या सक्सेस स्टोरीद्वारे मी त्यांना प्रेरणा देऊ इच्छिते की खरोखरच हे पॉसिबल आहे, तुम्ही प्रयत्न सोडू नका. द सीक्रेटमध्ये, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये, व्हिज्युअलायझेशनमध्ये, या सगळ्या गोष्टींमध्ये भरपूर पॉवर आहे. आपल्याला जे हवं असतं ते आपल्याला मिळतं. आपल्याला फक्त त्या फ्रिक्वेन्सीज आणि त्या व्हायब्रेशन्स मॅच करणं गरजेचं असतं, आपल्याला विश्वास ठेवणं गरजेचं असतं. ठीक आहे, आता जास्त पाल्हाळ न लावता ही काय गोष्ट आहे ती बघू. ठीक आहे, शॉर्टमध्ये सांगते, मी वाचली आहे ऑलरेडी. <clears throat> Amy नावाच्या मुलीची स्टोरी आहे. ती मंगोलिया यू एस ए म्हणजे अमेरिकेत राहते. तर ती सांगते की जेव्हा ॲक्च्युली तिच्या आईवडिलांचं डिवोर्स झालेला असतो, घटस्फोट, हां <laughs> ॲक्च्युली ॲक्च्युली तिच्या आईवडिलांचा घटस्फोट झालेला असतो जेव्हा ती लहान असते आणि म्हणजे डिवोर्स होण्याआधी ती तिच्या वडिलांसोबत खूप क्लोज असते, म्हणजे त्यांचं नातं चांगलं असतं. पण घटस्फोट झाल्यानंतर असं होतं की तिच्या मनामध्ये तिच्या वडिलांप्रती भरपूर अँगर निर्माण होतो, राग निर्माण होतो, द्वेष निर्माण होतो आणि त्याच्यामुळे तिचं त्यांच्यासोबत असलेलं नातं खराब राहतं. पण जशी जशी ती मोठी होत जाते, मॅच्युअर होत जाते, तेव्हा तिच्या लक्षात येतं की जो राग मी माझ्या मनामध्ये ठेवतीये तो तर खरं तर खूप चुकीचा आहे किंवा तो एक एकदम क्षुल्लक अशा गोष्टीवरचा राग आहे. आणि खरंच तसं असतं, जेव्हा आपण मॅच्युअर होतो ना तेव्हा मोठे झालो की आपल्या लक्षात येतं की ज्या गोष्टींना मी सिरियस समजत होते, मोठ्या समजत होते, त्या गोष्टी खरं तर एकदम क्षुल्लक होत्या. तसंच तिच्या लक्षात येतं आणि तिला असं वाटतं की तिच्या वडिलांसोबतचं जे तिचं नातं आहे ते चांगलं व्हावं. आणि तिला म्हणजे ती पूर्ण तिच्या आयुष्याचे पंचवीस वर्ष हा विचार करण्यातच तिचा गेलेला असतो की तिचं तिच्या वडिलांसोबत कधीच नातं चांगलं होणार नाही. अचानक एक दिवस तिची आई तिला व्हिडिओ म्हणजे डी व्ही डी देते द सिक्रेटची. जसं की मी तुम्हाला सांगितलं, द सिक्रेटचं फक्त पुस्तकच नाही आहे तर मूवीसुद्धा अवेलेबल आहे, यूट्यूबवरसुद्धा तुम्हाला मिळेल. त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर ती मूवी तीन वेळा बघते कंटिन्युअस, तिला तो इतका आवडतो आणि तो मूवी, तो पिक्चर बघत असताना तिला असं वाटतं की सगळं काही शक्य आहे, all hopes are there to achieve anything, म्हणजे तिच्या आयुष्यात काहीही मिळवण्यासाठी सगळं काही शक्य आहे हा विश्वास तिच्या मनामध्ये येतो. तेव्हा ती डिसाईड करते की ती तिच्या वडिलांसोबत असलेलं reconciliation व्हिज्युअलाइज करेल. मग ती तिच्या कल्पनाशक्तीमध्ये बघायला लागते किंवा जे काही असेल तिनं डिटेलमध्ये नाही सांगितलं आहे, पण ती व्हिज्युअलाइज करायला लागते की तिचं तिच्या वडिलांसोबत नातं चांगलं झालं आहे आणि they are spending good time, म्हणजे चांगला वेळ ते एकमेकांसोबत स्पेंड करतायत असं ती व्हिज्युअलाइज करत राहते. काही दिवसांमध्ये आउट ऑफ नोवेअर म्हणजे अचानकच तिच्या वडिलांचं तिला इन्व्हाइट येतं, म्हणजे आमंत्रण येतं की तू मला भेटायला ये, माझ्या घरी मला भेटायला ये. तेव्हा ती तिच्या वडिलांकडे जाते आणि त्यांच्यासोबत ती क्वालिटी टाईम स्पेंड करते. म्हणजे अचानकच जेव्हा ती द सीक्रेट अप्लाय करायला लागते तेव्हा तिच्या वडिलांकडून आमंत्रणसुद्धा येतं आणि त्यांच्यासोबत चांगला टाईम स्पेंड केल्यानंतर, चांगला वेळ स्पेंड केल्यानंतर त्यांचं जे नातं असतं ते सुद्धा चांगलं होतं. ठीक आहे. द सिक्रेटने काहीही शक्य आहे. ती म्हणते की श शेवटच्या पॅरेग्राफमध्ये ती म्हणते की माझ्याकडे शब्द नाही आहेत डिस्क्राईब करायला, म्हणजे द सीक्रेट किती अमेझिंग आहे, किती भारी आहे, हे याचं वर्णन करण्यासाठी माझ्याकडे अक्षरशः शब्द नाही आहेत असं ती म्हणते.
ठीक आहे. ही जी स्टोरी आहे ही स्टोरी एकशे सात नंबरच्या पानावरती आहे, reconciliation विथ my father. जर कोणाकडे पुस्तक आहे तर तुम्ही ती वाचू शकता. ओके. आणि I hope so या गोष्टीद्वारे, या सक्सेस स्टोरीद्वारे जे आपले सबस्क्रायबर्स आहेत त्यांना थोडीफार प्रेरणा मिळाली असेल आणि ते प्रयत्न करत राहतील. आपल्याला तोपर्यंत प्रयत्न करायचा असतो जोपर्यंत आपल्या फ्रिक्वेन्सीज आणि व्हायब्रेशन्स मॅच होत नाहीत. ठीक आहे. सायंटिस्ट लोकं जे असतात ना ते हजारो एक्सपेरिमेंट करतात. हजारो एक्सपेरिमेंट केल्यानंतर एखादा एक्सपेरिमेंट सक्सेसफुल होतो आणि तेव्हा मग एखादं इन्व्हेन्शन होतं. ठीक आहे. तसंच असतं, आपण एक दोन वेळा करून सोडून नसतं द्यायचं. आपल्याला आजकाल माझ्या असं लक्षात येतं आहे की पेशन्स is the key. संयम जर तुम्ही ठेवला ना तर तुम्हाला हवी असणारी गोष्ट मिळणारच आहे. पर्सिस्टंट राहा. आहे आत्ता जी सिच्युएशन चालू आहे, खराब सिच्युएशन चालू आहे, त्याच्याकडे लक्ष नका देऊ. Keep hopes, have a faith. ठीक आहे, विश्वास ठेवा आणि मग हळूहळू करून तुम्हाला हवी असणारी गोष्ट तुमच्याकडे येते. Trust me on this. Okay, चलो, I hope so की तुम्हाला ही successstory आवडली असेल. काही डाऊट्स असतील मला कमेंटमध्ये विचारा, मी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देईल. आणि काय आवडलं, काय नाही आवडलं, कशा कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओज बनवलेला आवडेल, हे सगळं काही मला सांगा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and thank you.